yes news Marathi च्या संध्याकाळच्या पहा या SHORT 20 news. तारखांवर तारखा, मुख्यमंत्री ते जिल्हाधिकाऱ्यांपर्यंत Fly91 विमान कंपनीची बनवेगिरी.
या बातमीपत्राचे प्रायोजक.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते सोलापुरातील होटगी रोड विमानतळाच्या नूतनीकरणाचा शुभारंभ करून जवळपास 9 महिन्यांचा कालावधी लोटला. तर विमान सेवेला अडथळा येणाऱ्या सिद्धेश्वर कारखान्याची चिमणी पाडून 23 महिन्यांचा कालावधी लोटलाय. सध्या सोलापूरच्या होटगी रोड विमानतळावर कोणताही तांत्रिक अडथळा नसताना Fly91 ही कंपनी मंत्र्यांपासून ते अधिकाऱ्यांपर्यंत सगळ्यांनाच उल्लू बनवत आहे. सोलापूरची विमानसेवा सुरू व्हावी यासाठी आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी केंद्रीय हवाई राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्यामार्फत जोरदार ताकद लावली. लोकसभा निवडणुकीपूर्वी स्वतः मुरलीधर मोहोळ यांनी विमानसेवेच्या तारखा जाहीर केल्या.
Solapur विमानतळ 23 डिसेंबरला चालू होत आहे. Fly91 नावाची एक एअरलाईन्स कंपनी आहे.
त्यानंतरही कितीतरी तारखा जाहीर करण्यात आल्या. सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांना Fly91 या कंपनीनं ईमेल पाठवून 26 मे पासून Solapur गोवा विमानसेवा सुरू करत असल्याचं सांगितलं होतं.
Solapur पासून गोवाचे फ्लाईट्स आता 26 मेला सुरू करण्याची ईमेल Fly91 कंपनीने आम्हाला दिला आहे. त्यामध्ये सोमवार आणि शुक्रवार हे 2 दिवस Solapur पासून गोवा आणि गोवापासून सोलापूरचे फ्लाईट सुरू होणार.
प्रत्यक्षात 10 दिवसांचा कालावधी शिल्लक राहिलाय. अद्याप विमानसेवेचं तिकीट बुकिंग देखील सुरू नाही. त्यामुळे Fly91 या कंपनीची विश्वासार्हता कमी झाली आहे. वारंवार तारखांवर तारखा जाहीर होऊन त्या रद्द होत असल्यामुळे सोलापूरची मोठी बदनामी होऊ लागली आहे. आजवर 4 वेळा तारखा जाहीर होऊन त्या रद्द झाल्या. त्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन झालं तरी ही विमानसेवा सुरू होत नाही. यामुळे आता Solapur शहर जिल्ह्यातील भाजपच्या सर्व आमदारांनी उपोषण किंवा आंदोलन करायला हवं. सोलापूरचे माजी नगरसेवक तौफिक शेख यांच्या कोलांटुड्या. राष्ट्रवादी शरद पवार गटातून आता अजित पवार गटात केला प्रवेश. उजनी Solapur समांतर जलवाहिनीचं काम पुन्हा विलंब, काम पूर्ण न झाल्यामुळे चाचणी लांबणीवर. भारताचे 52वे सरन्यायाधीश म्हणून न्यायमूर्ती भूषण गवई यांनी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्याकडून घेतली शपथ. Solapur विद्यापीठात छत्रपती संभाजी महाराज अध्यासन केंद्राचं झालं उद्घाटन. उद्घाटनाप्रसंगी नरेंद्र पाटील म्हणाले, छत्रपती संभाजी महाराजांवर अभ्यासक्रम तयार करा. Solapur शहरात विविध ठिकाणी तसंच शासकीय कार्यालयात छत्रपती संभाजी महाराजांची 368वी जयंती उत्साहात साजरी.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे सोलापुरात आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा 168 2 BHK आणि 3 BHK luxurious फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, EV charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क 77843 800.
आज का ज्ञान सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले 12 सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुळे Solapur.
जयंतीनिमित्त सोलापुरातील छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा आकर्षक फुलांनी सजवला. छत्रपती शंभूराजांना मुजरा करण्यासाठी जमले अनेक मावळे. मेट्रो 9चा चाचणी टप्पा पूर्ण. दहिसर ते काशीगावपर्यंतच्या मेट्रो मार्गाबाबत मुख्यमंत्री फडणवीसांनी दिली माहिती. पाकिस्तान रेंजर्सच्या ताब्यात असलेले BSF जवान पूर्णम कुमार शॉ यांना आज पाकिस्तानमधून भारताच्या ताब्यात देण्यात आलं. कर्नल सोफिया कुरेशी यांच्याबद्दल वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या भाजप मंत्र्यांवर 4 तासात गुन्हा दाखल करा, उच्च न्यायालयाचे आदेश. आमदार अमोल मिटकरींनी ठेवली अट, म्हणाले अमोल कोल्हे आणि उत्तम जानकरांनी नाक घासून अजितदादांची माफी मागावी, मगच एकीची चर्चा करू.
कायझन होंडामध्ये दमदार ऑफर. तुमच्या आवडीच्या ऍक्टिवा 110 आणि ऍक्टिवा 125 वर मिळवा जबरदस्त फायदे. 3 वर्षांचे सर्व्हिस पॅकेज आणि इतर फायदे रुपये 5500 पर्यंत. त्वरा करा, ऑफर मर्यादित कालावधीसाठी. कायझन होंडा, हॉटेल कामत समोर, ओल्ड एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. संपर्क 9579622100.
धाराशिवमध्ये वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस. केळी उत्पादनात शेतकऱ्यांना मोठा फटका. वादळी वाऱ्यामुळे अनेक केळीची पानं फाटली. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी तिन्ही लष्कर प्रमुखांची घेतली भेट. ऑपरेशन सिंदूरनंतर ही त्यांची पहिलीच बैठक. चीनी वृत्तपत्र ग्लोबल टाइम्सच्या एक्स हँडलवर भारतात बंदी. ग्लोबल टाइम्सवर भारताविरुद्ध खोट्या बातम्या चालवल्याचा आरोप. ईडीकडून वसई विरारमध्ये 13 ठिकाणी मोठे सर्च ऑपरेशन. माजी नगरसेवक सीताराम गुप्ता यांच्यावर मनी लॉन्ड्रिंगचा गुन्हा दाखल.
राज्यातील देवस्थान जमिनींच्या खरेदी विक्रीला ब्रेक, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंचे आदेश.
लग्नाच्या बस्त्यासाठी VR Pawar सारीजच सर्वोत्तम. स्त्री सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रदालन. डिझायनर ब्रायडल शालू, डिझायनर वर्क सारीज, डिझायनर लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कंची अँड पैठणी. VR Pawar sarees private limited. घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग. पत्ता 275 चाटी गल्ली, Solapur. फोन 0217 274 4796, 274 4798. मोबाईल 9552744799.
पुढील 3 दिवस राज्यात गारपीट आणि वादळी पावसाची शक्यता. शक्ती चक्रीवादळ येणार, हवामान विभागाचा अंदाज. आता उद्योगाच्या मागणीनुसार राज्यभरातील ITIमध्ये घडवलं जाणार प्रशिक्षणार्थी. खाजगी संस्थांना ITI दत्तक घेण्यासाठी 10 वर्षाला 10 कोटी रुपयांची फी आकारली जाणार. कोल्हापुरातील श्री अंबाबाई दर्शनासाठी तसंच वाडी रत्नागिरी येथील ज्योतिबाच्या दर्शनासाठी आता तोकडे कपडे घालून येणाऱ्यांना मंदिरात घालण्यात आली बंदी. Maharashtra प्रदेश काँग्रेस कमिटीचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी आज मुंबईच्या यशवंतराव चव्हाण सेंटर इथं शरद पवार यांची घेतली भेट. yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज Marathi ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.